शिवसेनेचा परंपरागत बालेकिल्ला अशी ठाणे लोकसभा मतदारसंघाची गेली 2 दशकं ओळख आहे. त्यात eknath shinde यांच्या बंडानंतर ते मुख्यमंत्री झाले आणि ठाण्याचं महत्त्व अजूनच वाढलं. आनंद दिघे या नावाचा करिश्मा ठाण्यात कायम असतो. त्याच ठाण्यात आनंद दिघे यांचे 2 पट्टशिष्य आता एकमेकांसमोर उभे आहेत. ठाकरे आणि शिंदे या दोघांमध्ये हा मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. कारण ठाण्याचा लोकसभा मतदारसंघ हा शिंदे, ठाकरे आणि शिवसेनेचा सुद्धा पुढचं भविष्य ठरवणार आहे. काय आहे या मतदारसंघाचं गणित? कोणत्या समाजाची मतं या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहेत आणि कोणते मुद्दे प्रचाराच्या केंद्रस्थानी आहेत? अख्ख्या महाराष्ट्रात अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाणारी निवडणूक नेमकी कशी लढली जाणार आहे, समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. शिवसेना म्हणजे ठाणे आणि ठाणे म्हणजे शिवसेना हे समीकरण ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रात गेली 2 दशकं रुळले. यात आता ठाकरे गटाकडून Rajan Vichare विरुद्ध eknath shinde यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे naresh mhaske यांच्यामध्ये लोकसभेसाठी सरळ लढत होणार आहे. लढत कशी होणार आहे ते आपण बघूच, पण त्याआधी ठाण्यामधल्या मतदारसंघाचं लोकसंख्यानिहाय गणित कसं आहे ते पण जाणून घेऊयात. ठाण्यामध्ये एकूण मतदार आहेत 24,09,513, पुरुष मतदार 13,39,000, महिला मतदार 11,50,000, मराठी मतदार 12,95,000, उत्तर भारतीय 5,47,000, मुस्लिम 3,98,000, गुजराती 1,74,000, पंजाबी सिंधी 50,000 आणि इतर मतदार आहेत 49,000. संबंधित आकडेवारी बघता ठाण्यामध्ये मराठा मतांची टक्केवारी ही 50% अधिक असली तरी उत्तर भारतीय आणि मुस्लिम यांची मतदानाची आकडेवारी ही सुद्धा लक्षणीय आहे आणि ही मतं या लढतीमध्ये निर्णायक ठरणार आहेत. आता या निवडणुकीवर परिणाम करणारे घटक कोणते त्याच्यावर एकदा नजर टाकूयात. आता बघा, ठाण्याच्या लोकसभेचा जर इतिहास बघितला तर 2009चा अपवाद वगळता आमदार संघ कायम शिवसेनेकडे राहिलाय. 2009ला संजीव नाईक हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरती thane loksabha मतदारसंघातून खासदार झाले होते. मात्र 2024ला राजकीय परिस्थिती बदललेली असून संजीव नाईक हे भाजपात दाखल झालेत. त्यामुळे कागदावर जरी महायुतीची ताकद वाढलेली दिसते, पण संजीव नाईक हे स्वतः पुन्हा एकदा खासदारकीसाठी इच्छुक होते. असं असताना त्यांना खासदारकी नाकारण्यात आली आहे, त्यामुळे ते नाराज होते. मात्र नंतर भाजपाने त्यांची समजूत काढली आणि या वादावर पडदा टाकला. पण तरीही संजीव नाईक यांची नाराजी निवडणुकीत अप्रत्यक्षरित्या उमटणार का आणि नवी मुंबईतले संजीव नाईकांचे मतदार कोणाला मतदान करणार यावर या निवडणुकीचं भवितव्य नक्कीच अवलंबून असेल. thane loksabha मतदारसंघातील मराठी मतं ही Rajan Vichare आणि naresh mhaske यांच्यामध्ये विभागली जातील. मात्र निर्णायक ठरणार आहेत ती म्हणजे मुस्लिम मतं.
कारण सध्याच्या घडीला उद्धव ठाकरे यांनी मुस्लिम समाजाबद्दल जी सॉफ्ट भूमिका घेतली आहे त्यानंतर ठाण्यातील ही 3 लाख मुस्लिम मतं ही Rajan Vichare यांच्याकडे वळू शकतात आणि जर निवडणूक चुरशीची झाली तर ही मतं निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे ही मतं एकनाथ शिंदेंना स्वतःकडे वळवण्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागणार आहे. ठाण्यामध्ये मनसेचे लोकप्रतिनिधी हे आता हातावर मोजण्याइतके जरी असले तरी मागच्या विधानसभेला ठाण्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये मिळून मनसेनं जवळपास 5 ते 6 लाख मतं ही मिळवली होती. त्यामुळे यंदा मनसे हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहे. त्यात राज ठाकरेंनी कळवा येथे सभा घेत जोरदार शक्तीप्रदर्शन केले. त्यामुळे मनसेची 5 ते 6 लाख मतं ही म्हस्के यांच्या बाजूने गेली तर म्हस्के यांना नक्कीच फायदा होणार आहे आणि या हिशोबाने महायुतीचं पारडं जड आहे. आता एकीकडे मनसेचा विचार करताना दुसरीकडे हाही मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की मनसेच्या कायम विरोधात जाणारी उत्तर भारतीयांची जवळपास 5 लाख मतं ही ठाणे लोकसभा मतदारसंघात आहेत. मनसेनं शिवसेनेची साथ दिल्यामुळं ही उत्तर भारतीय मतं eknath shinde यांच्या विरोधात जाऊ शकतात आणि Rajan Vichare यांच्या बाजूने झुकू शकतात. मात्र eknath shinde यांची यंत्रणा आणि त्यांच्या इतक्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, जनसंपर्क यामुळे eknath shinde ही मतं शिवसेनेकडेच कशी राहतील यासाठी काळजी घेताना दिसत आहेत. दुसरीकडे नरेश म्हस्के हे देखील ठाण्याचे महापौर होते, त्यामुळे त्यांची देखील या मतदारसंघात चांगली पकड आहे. त्यामुळे उत्तर भारतीयांचं मत देखील या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. ठाण्यातल्या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर असं दिसून येतं की या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद दांडगी आहे. सगळेच्या सगळे आमदार हे महायुतीचे आहेत. कोपरीतून स्वतः eknath shinde, माजीवाडातून प्रताप सरनाईक, ठाणे शहरातून संजय केळकर, मीरा भाईंदरमधून गीता जैन, ऐरोलीतून संजीव नाईक आणि बेलापूरमधून मंदा म्हात्रे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे कागदावर तरी नरेश म्हस्के यांचं पारडं जड दिसतंय. आता प्रत्यक्षात निवडणुकामध्ये काय होणार आणि मतदानाचा कुठला फॅक्टर महत्त्वाचा ठरणार हे 4 जून नंतरच कळेल. पण ठाण्यातल्या या हाय व्होल्टेज निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.